Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. मी भुजंग चव्हाण. भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवर झालेल्या हल्ल्यामध्ये शहीद झालेले जवान संभाजी कदम यांच्यावर आज जानापुरी येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी अधिकारी, पदाधिकारी यांच्यासह राजकीय नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नांदेडकरांनी त्यांना साश्रू नयनाने निरोप दिला. यावेळी संभाजी कदम यांची 3 वर्षीय बालिका तेजस्विनीने त्यांना मुखाग्नी दिला.
काश्मीरमध्ये दहशतवाद्याशी लढताना वीरमरण आलेल्या जवान संभाजी कदम यांच्या पार्थिव देहावर गुरुवारी सायंकाळी उशिरा जानापुरी येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. संभाजी कदम यांचे पार्थिव दिल्लीहून नागपूरला विमानाने व तेथून वायुदलाच्या विशेष हेलिकॉप्टरने नांदेड येथे आणण्यात आले. शहीद कदम यांना अखेरचा निरोप देण्यासाठी दुपारपासूनच जनसागर उसळला होता. संभाजी कदम यांचे पार्थिव त्यांच्या गावात आल्यानंतर सर्वप्रथम त्यांच्या कुटुंबियांनी अंत्यदर्शन घेतले. यावेळी जमलेल्या समूहाने त्यांच्या शौर्याचा अभिमान व्यक्त करणाऱ्या घोषणा दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी सुरेश काकानी, आमदार प्रताप पाटील चिखलीकर, आमदार हेमंत पाटील, महापौर शैलजा स्वामी यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. लष्करी इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. नांदेड तालुक्यातील जानापूर येथील मूळ रहिवासी असलेले संभाजी कदम हे 13 वर्षापूर्वी लष्करात दाखल झाले होते. सुरुवातीला त्यांची नेमणूक पुणे येथील लष्करी मुख्यालयात होती. काही महिन्यापूर्वीच त्यांची नियुक्ती जम्मू काश्मीर भागात करण्यात आली. शहीद जवान लान्स नायक संभाजी कदम यांचे पार्थिव गुरुवारी दिल्लीहून नागपूरला आणि नागपूरहून लष्कराच्या हेलिकॉप्टरने सायंकाळी 6 वाजता नांदेड विमानतळावर पोहोचले. येथून एका वाहनात शहरातून अंत्ययात्रा जानापुरीकडे निघाली. शहीद जवानाला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी विमानतळावर गर्दी होतीच, त्याचबरोबर रस्त्याच्या दुतर्फा नांदेडकरांनीही शहीद कदम यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी वीर जवान अमर रहे, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देण्यात आल्या.
Audio Jungle. Audio.